रोज कटकटे माझ्या ना मंदिर आहे का कोणी काय घरी मंदाव नाही काय करायच होते या ना भाऊजी झालं माहिती का भाजी बसू हो गे था? बस या ना खाली दंडाला कुठं ती का तिच्या मैत्रिणीच्या घरी राहिली काय

तिथं नाही हो वही तुम्ही थोडं सांगतो ऐका ना तुमच्या भावाला बापाला हो त्याला तर सांगत नाही ना मी तर माल घेऊन जातील ते काय सांग भाऊजी तुम्हाला अहो मग जा ना त्या दारूड्याजवळ राहिले बक्ष तुमच्या माहेरी जा तुम्ही अहो माहेरी चांगला नाही ना तिला भाऊ दारू पितो बाप दारू पितो म्हणजे चोबीन दारू पितो बाप हजार रुपितो नवरा दारू रुपये पितो पिते मग तुमचं लग्न घाल गेलो तमाना <laughs> मग पिता आम्ही आता प्यायला लागला एका ला, ला। बाईच्यानं नाद लाग ला। ना लाग ला। लाग नादी लागला तिने सगळं लुटून काढला ना आता दारू रुपयाला लागला म्हणजे बायाच्या नार रुपयाला लागलं म्हणजे आता मन नाही असती तर मला एक सांग तुम्ही एवढ चांगलं असतं बायापास नाही लागलं तवा नाही का मी तिकडे राहत होते माहेरी माल काय माहितीये असं लागन नाही लागल ते चुकलं तुमचं तवा काम नव्हतं करीत मी गेले माहेराला बा आता घरीच तू आता घरी माल किती का मारलं हे दारू रुपयावर दार। हाल मारलं म्हणून मला

तुमच घर समजून येतो ग काय काय आपल्याकडं त्या दिवशी भांडण व्हायला भांडण झाली नाही तू घाबरून घरी हा ना देणार तुमचंच घर समजा ना तुम्ही तिकडून झोपा मी इकडून झोपवतो नाही का बाई मी नाही झोपत जवळ का बर एक तर घरी नाव माहित झालं ना मी जाण्याच्या घरात होते मारीन मला बाहेर भरच नाही तुम्हाला माहित आहे कोणी राष्ट्रान भेटलं धरीन ओढीन तुम्हाला एवढे चांगले बन कुठं एवढं अर्ध्यात रिंगा तर नाही एखाद्या रोडच बायको मांडलं तुम्हाला ओढते बाई काय करू कुठं जाऊन ऐका तुम्ही मी काय म्हणत नाही तुम्ही कशा बळजबरी माझ्या घरात घुसल्या चांगलं झालं तुम्ही इथं आले आता एक काम करा तुम्ही तिथं झोपा मी इथं झोपतो बिनधा झोपा आणि जेवणा सांगितलं तर पाठी माग जा सायपा मला काही सांग मला फक्त रातभर मोठभर हाडकं टाकू दे तुम्ही ऐका मार भरोसा करा तुम्ही असं नका अहो ऐका ना बायको काय तुम्ही काय आला घेत मला म्हणजे

मला चांगल्याला बायका चांगले भेटत नाही आणि दारूड चांगल्या बायकाला नवरे भेटत नाही तुमच्यासारखे माल बायको असते तर भाऊची काहीच नाका बोलू तुम्ही ना नवरा जर आला ना ऐकणं गप्ची झोपलं मग तुम्हाला वाटलं तर मग गप्पा माणूस तर झोपला याची बायको नाही नाई एकट्याच्या घरात कसं झोपाव येता मला काही कळणं नाही

झोपली ती काय काही नाही ते अंगार टाकत होत तुमच्या नाही नाही मला थंडी नाही माझा तुम्ही <स्तितितितितितिति> झोप तिकड नाही नाही अंगार टाकत होतो नाही नको मला ते चांगलं नाही वाटत तुम्ही अंगार घ्या मी तसं झोपत तुम्हाला नाही जॉब असं चांगलं वाटत का तुम्ही तसं तुम। जॉब नाही तस का चालू का तुम्हाला फोन आहे ना भाऊजी मी का तशी बाई नाही दारुड आहे मग झोपच उडाली हो जोपच आहे ना मला भाऊजी ऐका नाऊजी मी रात्री चालच आहे ना मग नाही मला आहे ना तुम्हाला पाय बसून झोपच उडाली भाऊजी